सोलापूर शहर युवक काँग्रेसतर्फे ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापूर शहर युवक काँग्रेसतर्फे ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती शहर अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. रामवाडी इथं दिनांक बावीस तारखेपासून या स्पर्धेस प्रारंभ होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
रामोळीमध्ये ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धा सोलापूर शहर युवक काँग्रेसकडून आयोजित करण्यात आली आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे नेत्या सोनियाजी गांधी, अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्या लोकप्रिय आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रामोळी येथे महानगरपालिका शाळा क्रीडांगण बावीस ते चोवीस डिसेंबर रोजी ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोलापूर जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष सुरेश आसापुरे साहेब तसेच सोलापूर शहराध्यक्ष चैतन्य नरोटे यांच्या सहकार्याने सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने ही कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे.
या पत्रकार परिषदेस शिवशरण नुल्ला, धीरज खंदारे, दोडमणी, गणेश ढाळे आदींची उपस्थिती होती.